तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा अमय आणि आज रविवार आहे आणि खरं तर श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये सर्वांनाच माहीत असेल की चोरवणे गावामध्ये नागेश्वरीचं ठिकाण आहे. तर त्या नागेश्वरीच्या आज दर्शनाला जायचा प्लॅन आहे मित्रांनो. तर इकडं बा मागे बघू शकता की आपले सर्वजण भाऊ आहेत, यांच्यासोबत आज आपण नागेश्वरीच्या दर्शनाला जाणार आहे. तर मित्रांनो ब्लॉग पूर्ण बघा, आज आपण तुम्हाला नागेश्वरीचं दर्शन करून आणतोय. चला बघूया. तर मित्रांनो आपण बघू शकता आता आपण नागेश्वरीच्या पायथ्याशी पोचलेला आहे आणि इथून आपण नागेश्वरी चढायला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा, कारण आपण काय काय अनुभव येतात चढताना ते देखील दाखवणार आहे. आणि खरोखर सांगतो मित्रांनो, स्वर्गाहून काही कमी नाही आहे. खरोखर श्रावण महिना लागला आज, खरं तर मित्रांनो रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी देखील नागेश्वरीला आज गर्दी आहे. कारण कसं आहे, श्रावण म्हटल्यावरती फक्त सोमवारी येणं म्हणजे असं इम्पॉर्टंट नाही आहे. आपली जिथं भक्ती असेल, आपली जिथं श्रद्धा असेल ना मित्रांनो, त्यावेळेला आपण रविवारचं देखील येऊ शकतो. त्या त्यामुळेच आम्ही आज रविवारी आलेलो आहे, कारण इथे आपण सगळ्यांना बघू शकतो आज बहुतेक जणांना सुट्टी आहे. म्हणजे एक जण पुण्यातून आला आहे, एक जण मुंबईतून आला आहे आणि बाकीचे पतसंस्थेवाले आहेत त्यांना देखील आज रविवारची सुट्टी आहे. त्यामुळं आज आपण रविवार धरलेला आहे आणि रविवारचा आपण आज नागेश्वरीला आलेला आहे. तर मित्रांनो बोला शंकर भगवान की हर हर. चला मित्रांनो, तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी सर्वजणांनी या ठिकाणी नागेश्वरी चढायला सुरुवात केली. आणि हा आपला ओमकार आहे. ओमकार कधी पहिल्यांदाच येतोय?
होय.
मग ठीक आहे, चल.
पुढे पुढे चला.
हा देखील दादा देखील आहे. दादा या ठिकाणी वेदांत देखील आहे.
नमस्कार अमय शेठ.
वेदांत काल पुण्यातून आलाय. काय वेदांत?
नमस्कार.
<laughs> सावकाश. या ठिकाणी साहिल आहे. साहिल पहिल्यांदा येतोय की?
हो, पहिल्यांदाच येतोय.
ओके. दादू हर हर महादेव.
हर हर महादेव.
या ठिकाणी रितेश देखील आहे.
अरे
रितेश पहिल्यांदाच आहे ना?
पहिल्यांदाच येतोय.
मित्रांनो बहुतेक जण आज पहिल्यांदा येत आहेत, कारण आज रविवारची सुट्टी आहे. समीर पण आहे. समीर तर माझ्यासोबत कायम असतो.
नक्कीच.
<laughs> या ठिकाणी बाबू आहे आमचा.
चला.
बाबू देखील पहिल्यांदा येतोय ना?
होय.
पहिल्यांदाच आहे मित्रांनो. तर चला बघूया. मित्रांनो चालून चालून पाय दुखायला लागलेत. या ठिकाणी अजून पायऱ्या देखील संपल्या नाही ते. आणि बघितलं तर बहुतेक जण मागे थांबलेत.
कारण कधी असं काही चालण्याची कोणाला सवयच नाही, त्यामुळे मात्र ओमकारला स्पीड पकडला आहे. ओमकार का रे सकाळी काय खाऊन आला होतास?
काय नाही, फक्त दोन बनाना बस, बाकी काय नाही.
हां बस.
हो. से सेतू नाही, सत्तू सत्तू सत्तू.
या ठिकाणी अजून भरपूर माणसं देखील आहेत. आणि या ठिकाणी बघितलं ना तर अर्धी पोरं खालीच आहेत, म्हणजे चढायच्या आधीच दमलेत, भरपूर थकलेत, म्हणून थोडासा आराम करतायत. आपण थोडा इकडे पुढे आलो आहे, कारण माझा तर फर्स्ट टाईम नाही आहे, बाकीच्यांचा फर्स्ट टाईम आहे, त्यामुळे त्यांना जास्त अनुभव नाही आहे, त्यामुळे थोडं थकायला झालं आहे. मात्र मी थोडा पुढे आलो आहे या ठिकाणी. बघूया मित्रांनो, कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. आपण पूर्ण संपूर्ण नागेश्वरी या ठिकाणी कवर करणार आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि मित्रांनो माझ्या मागे बघू शकता एकदम दऱ्या आहेत, एकदम खोलवरच्या दऱ्या आहेत या ठिकाणी. मी तुम्हाला दाखवतो. या बघा मित्रांनो, याच त्या डोंगर दऱ्या आणि हाच तो सह्याद्री आहे. बघू शकता या ठिकाणी पूर्वी महाराजांनी सांगितलं होतं की या सह्याद्रीमध्ये फिरणं कुणाचंही काम नाही आहे. या सह्याद्रीमध्ये फिरायला फक्त तिघंच आहेत, तो म्हणजे एक म्हणजे वारा, दुसरं म्हणजे वाघ आणि तिसरे म्हणजे मराठे. मित्रांनो ही गोष्ट खरी आहे. या ठिकाणी हा सह्याद्री बघू शकता तुम्ही किंवा या डोंगरदऱ्या बघू बघू शकता. या ठिकाणी आपल्याला तिकडे वरती जायचं आहे एकदम टोकाला, अजून भरपूर आहे या ठिकाणी. अजून आम्ही अर्धा अंतरसुद्धा गाठलेलं नाही आहे आणि सर्वजण मागे राहिलेत. मित्रांनो या ठिकाणी एक दुकान भेटलं आहे आणि या दुकानामध्ये काकडीचा आम्ही आस्वाद घेतलेला आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी.
त्या दुकानदारांना दाखव, त्यांचे मानलं पाहिजे ना.
आणि आमचे दादा आहेत. खरोखर मित्रांनो मानलं पाहिजे, एवढं चढून या ठिकाणी सामान देखील आणणं. काका हाय करा, दादा दादा आहेत आपले. <laughs> खरोखर मित्रांनो मानलं पाहिजे या ठिकाणी, कारण एवढ्या उंचावरती सामान आणणं काही खाऊची गोष्ट नाही आहे. आणि या ठिकाणी ते आपले सेवा देखील करतायत. खरोखर दादांना धन्यवाद आहे. मित्रांनो आपण या ठिकाणी कंटिन्यू चढायची चढतोच आहे, मात्र इथं या ठिकाणी थोडीशी विश्रांती घेतलेली आणि विश्रांतीला या ठिकाणी काकडी देखील देखील खातो मित्रांनो.
ते शेवटचं.
अरे सोमवारी
आता उद्या हो सोमवारी.
दर सोमवारी ना?
पण वर दुकानं नाहीत कुठेच.
हो, तू मी तू रविवारी साती वार असते की रविवारी सोमवार?
नाही, रविवार आणि सोमवार.
सकाळी किती वाजता आलायस?
आलो सहा वाजता आलोय.
व्हिडिओ बंद केला.
व्हिडिओ चालू केलेला आहे खोदरीच्या.
हर हर
महादेव,
नमो पार्वती पते हर हर.
महादेव. तर मित्रांनो इथं वेदू आम्हाला बसलेला दिसलाय. वेदू, कसं वाटतंय, काय अनुभव आहे तुझा?
अजून अर्धवरती चढायचंय, पण जिथपर्यंत आलोय एक नंबर
नक्कीच या ठिकाणी स्वर्ग स्वर्गाहून सुंदर वरती घ्यावं करेल.
स्वर्ग. वरती गेल्यावर कळेल.
नक्कीच मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता वेदूची या ठिकाणी प्रतिक्रिया आली आहे. नक्कीच वरती गेल्यानंतर खरोखर आपल्याला समजेल की का लोक वेडी आहेत या नागेश्वरी द देवाचं दर्शन घ्यायला, आपल्या शंकर भगवानचं दर्शन घ्यायला. या ठिकाणी रितेश देखील आला मागून, एक एक येत आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकता हिरवा निसर्ग देखील आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्यामध्ये श्रावण महिना चालू आहे,
दोन किलोमीटरचा बेत संपलेला आहे, एक किलोमीटरचा बेत अजून बाकी आहे.
बाकी आहे
बसूया संघटनेचे अध्यक्ष आलेले आहेत.
वाटतं बंडी परत आला.
खालना वर जसे लोक बघतो ना भांड्या भाई नको नको.
अरे खाल खालनं बघताना वाटतं की हे लय वर आणि वर आलं, अरे एवढा आलो.
थांबा.
नाही, तरी पण भरपूर आलेलं आहे.
आता काय ताकद राहिली नाही माझ्या. आता एक तास बसलो तरी चालेल.
नाही ना, आता एवढा आलाच वर चल.
थांब जरा, दम खाऊ दे मला.
संपत आलं वाटले.
ह्या वाटा बघा, अरुंद वाटा आहेत, म्हणजे एका वेळेला एकच माणूस जाऊ शकतो. या ठिकाणी अक्षरशः थकायला झालेलं आहे. वरती बघा, अजून हे पुरं चढायचं इकडे वरती, आणि मग तिकडे नंतर आपल्याला त्या ठिकाणी दर्शन देखील भेटणार आहे नागेश्वरीचं. हा बघा आमचा रितेश आलाय, एक एक पायरी चढतोय. अर्धे तिकडे त्या टोकाला बघा दिसत आहेत, ते बघा त्या टोकाला दिसत आहेत. त्या ठिकाणी अर्धे जाऊन पोचले, परंतु आमचे
ए थांबा रे.
दोघे बंधू या ठिकाणी थोडे दमलेत जास्त, कारण त्यांना सवय देखील नाही आहे. हा बघा अजून एक आला, दादा आला. अतिशय चांगला अनुभव आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण कोकणामध्ये राहतोय आणि विविध परंपरेने आणि संस्कृती संस्कृतीने नटलेला हा कोकण आहे. तर चला मित्रांनो, आपण कंटिन्यू ब्लॉगमध्ये देखील राहायचं आहे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा चढ नागेश्वरी चढण्याची सुरुवात देखील या ठिकाणी होते. मित्रांनो या ठिकाणी बघू शकता की या साखळ्या आहेत चढण्यासाठी, कारण इथे खूप धोकादायक आहे.
इथं इथं लावलं वर जाणार.
तुझ्या घाल शिवी देऊ नको तू व्हिडिओ चालू आहे.
त्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकतो की त्यांनी ही देखील सोय केलेली आहे की साखळ्या आहेत किंवा ही रेलिंग असेल. खरोखर या गोष्टीला मानलं पाहिजे, कारण हे सर्व सामान इकडं वरती घेऊन येणं काही आपण म्हणतो किसी के बात की बस नाही आहे. आणि या ठिकाणी ह्या साखळ्या देखील आहेत आणि रेलिंग देखील आहे. बघू शकता या पायऱ्या आणि इकडे खाली बघू शकता. बघा, खरोखर एक सुंदर अनुभव आहे.
महादेव महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी
जय शिवाजी.
प्यास क्या हो तुझे गंगा है तेरी जटाओं में. सावकाश मॅडम, आता इथनं ओके आहे बघा.
हा एवढा टर्न मारलास की गेलास वर.
आणि त्याला माझ्या तिकडे बघू दे.
गाड्यांना ब्रेक लागलाय. दादा चल,
Leg day.
Leg day. Gym मध्ये काल कोणता होता लेग डे?
परत नाही यायचो, आताच काढून घे काय तू.
कालचं लेग आज घ्याय पाहिजे.
आता दोन आठवडे लेग डे मारायची काही गरज नाही.
काल बळजबरी उठून गेलो.
या या ये या आला या चला.
म्हणजे
तर मित्रांनो या ठिकाणी खाली बघू शकता.
नको
तर
खाली बघा, पण वर बघू नका.
सकाळपासून चढतोच आहे, पण संपायला काय नाव घेत नाही आहे. या ठिकाणी खाली जर बघितलं ना तर डोंगर दऱ्या इतक्या मोठ्या आहेत, आपण बघू शकता.
कुठनं सुरुवात केलेली तीच नाही बघ, तरी मला वाटतं पाच वाजता आले.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत या ठिकाणी. आणि मला वाटते अकरा वाजलेत.
चले युट्यूबर मैदान रिपोर्टर चला.
आम्ही जवळपास तुम्हाला सांगतो दहा किंवा पावणे दहाच्या दरम्यान च चढायला सुरुवात केली होती. या ठिकाणी अजून भरपूर काही चढायचं आहे.
अजून लय लांब आहे, लय लांब आहे.
वरती बघू शकता,
आता मारतास ना की वर बघितलं तर वर चढायचं आहे.
एकदम भारी आहे.
अर्धा लागेल.
चढायला देखील डेंजर आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि मित्रांनो या ठिकाणी बघू शकता की या बाजूला नागेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे, तर इकडच्या साईडला आहे ना वासोटा किल्ला आहे. त्या किल्ल्याकडे देखील या ठिकाणी ठिकाणाहून आपण जाऊ शकतो. जर आपण नागेश्वरीला यायचा जर प्लॅन करत असाल ना तर मित्रांनो खरोखर एकदा या वासोटा किल्ल्याचं देखील दर्शन घ्या.
हा जो वासोटा किल्ला आहे तो पावसाळ्यामध्ये बामनोलीमधून बंद असतो आणि ऑक्टोबरमध्ये मित्रांनो चालू होतो. जर आपल्याला वासोटा किल्ल्याला जर जायचं असेल ना तर आपण ऑक्टोबरमध्ये येऊ शकता, परंतु पावसाळ्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू नका, कारण पावसाळ्यामध्ये वासोटा किल्ला मित्रांनो बंद असतो. हे मलाही देखील माहीत नव्हतं, पण हे आमच्या दादांनी सांगितलं आहे. दादा धन्यवाद.
धन्यवाद.
नक्कीच ही माहिती देखील आमच्या स सबस्क्रायबरपर्यंत पोचेल, आमच्या मित्रांपर्यंत पोचेल. नक्कीच दादांचा धन्यवाद आहे.
त्यांच्या बॅगेत आहे काय बघ, त्यांच्या बॅगेत आहे.
तर मित्रांनो मी आता गाभाऱ्यामध्ये आहे आणि दर्शन देखील झालेलं आहे. आपण बघू शकता, आपण या ठिकाणी मंत्र देखील बोलले जात आहेत आणि हा मित्रांनो पूर्णपणे गाभारा आहे. या ठिकाणी सगळीजणं आलेली आहेत. अतिशय चांगला अनुभव आहे मित्रांनो. मी सगळ्यांना आवर्जून सांगेन की तुम्ही पण या, तुम्ही पण या ठिकाणी नागेश्वर देवस्थानचं दर्शन देखील घ्या. आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी हे जे पाणी आहे बघा, हे वर्षाच्या बारा महिने असतं आणि या ठिकाणी वर्षाच्या बारा महिने हे पाणी या पिंडीवरती पडत असते. हा मित्रांनो गाभारा आहे, आपण गाभाऱ्यामध्ये आहोत सध्या. या ठिकाणी आपण समोरचं दृश्य देखील बघू शकता.
आता मात्र दर्शन देखील झालेलं आहे आणि या ठिकाणी परतीचा प्रवास सुरू करायचा आहे. नक्कीच तुमचं देखील या ठिकाणी मी आभार मानतो की तुम्ही पूर्णपणे ब्लॉग पाहिलात. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट देखील करा. आणि आपण एक छोटीशी बाईट घेऊया की तुम्हाला अनुभव कसा आला? एकदम चांगला आहे.
छान छान भारी वाटलं.
कसं वाटलं एकदम चढताना वगैरे नागेश्वरी?
थोडा त्रास झाला पण मन तृप्त.
एकदम भारी. मित्रांनो चढताना खूप वेदना होतात, परंतु या गाभाऱ्यामध्ये ज्यावेळेला आपण येतो ना त्यावेळेला आपण ज्यावेळेला प्रवेश करतो त्यावेळेला हा थकवा हे सर्व दूर जातं. आणि नक्कीच खरोखर या ठिकाणी तुम्ही ब्लॉग पाहिलात त्याबद्दल मी तुमचं पुन्हा एकदा आभार मानतो. चॅनलला नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बोला शंकर भगवान की हर हर. नका बसू घरी नागेश्वरी. Thank you.